सगळी माहिती दिली होती, मात्र तत्कालीन जे राजेश भोसले महापालिका आयुक्त त्यांनी याच्यावर कोणतीही कारवाई केली नाही. शेवटी काल हे सगळं प्रकरण समोर आल्यानंतर आताचे जे आयुक्त आहे त्यांनी रात्री या सगळ्या पदाधिकाऱ्यांना बंदी घातली आहे. या महिलेला काकोलीत दाद दिली नाही म्हणून त्यांना थेट महिला आयोगात जावं लागलं.
महिलांवरचे अत्याचार महाराष्ट्रामध्ये वाढतायत, हे धक्कादायक आहे. म्हणजे 21व्या शतकात एकीकडे आर्टिफिशियल इंटेलिजन्सची चर्चा आपण करतोय आणि एकीकडे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा एवढं सायन्स पुढे गेलेला असताना आजही महाराष्ट्रामध्ये, आणि आश्चर्य असं वाटतं की तुमच्या माझ्या पुण्यामध्ये, आपल्या मुळशीमध्ये आजही हुंडाबळी होत आहेत, हे खूप धक्कादायक आहे आणि हे आपलं एक समाज म्हणून अपयश आहे. आणि मी स्वतः ठरवलंय की पुढच्या वर्षभरात हुंड्याच्या विरोधात एक मोठा जागर करण्याचा निर्णय मी स्वतः घेतलेला आहे. rajkaran होत राहील, पण जर या राज्यातली लेक ही सुरक्षित नसेल आणि तिला तिचे अधिकार दिलेच पाहिजेत, आणि जर कोणी हुंडा मागत असेल म्हणजे द्यायचा पण नाही आणि घ्यायचा पण नाही, हा नियम कायदा या देशात असेल आणि त्याला कोणीतरी केराची टोपली दाखवत असेल तर त्याच्या विरोधात ताकदीने लढणं गरजेचं आहे. आणि मुलींनी उभं राहिलं पाहिजे आणि मुलांनीही उभं राहिलं पाहिजे. त्या मुलांनीही हा जागर केला पाहिजे की हो, आम्ही लग्न करताना हुंडा घेणार नाही. हे दुर्दैव आहे की इतके दिवस त्याच्यावर ऍक्शन झाली नाही. म्हणजे जर ऍक्शन हगवणेंच्या केसमध्ये घेतली असती तर कदाचित ती लेक आज जिवंत असती आणि तिचं 3 महिन्याचं मूल त्याला कधीच त्याची आई आठवणार नाही असा दिवस आला नसता. त्यामुळे माझी एवढीच विनंती आहे महाराष्ट्राच्या या मायबाप सरकारला की तुम्ही मायबाप सरकार आहात. जर सरकार असला तर महिलांना तुम्ही जेव्हा अन्याय होतो तेव्हा पोलीस स्टेशनला त्यांना न्याय मिळालाच पाहिजे आणि कॉर्पोरेशन सारख्या जागेमध्ये जर त्यांना न्याय मिळत नसेल तर मग माणसाने
ताई,
आणि देखील महिलांची हॅरेसमेंट
जायचं कुठे?
पदाधिकारी हा भाजपचाच पदाधिकारी,
होत आहे,
भाजपचा पदाधिकारी आहे.
हा भाजपचा शहर अध्यक्ष आहे आणि त्याचं म्हणणं आहे की मी हा सगळा भ्रष्टाचार ओपन केल्यानंतर खोटे आरोप केले जात आहेत आणि आयुक्तांनी त्याला बंदी घातली पालिकेने.
मला असं वाटतं माननीय मुख्यमंत्र्यांनी ह्याची डिटेल इन्क्वायरी केली पाहिजे. माझी अपेक्षा आहे की महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी याच्यात इंटरव्हेन्शन केलं पाहिजे आणि इंटरव्हेन्शन करून हे जे काय प्रकरण आहे ते त्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी करून त्याचा रिपोर्ट जाहीर केला पाहिजे. आणि त्यांचं जे ॲडमिनिस्ट्रेशन डिपार्टमेंट आहे, GAD ज्याला म्हणतात, GAD ला स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन सरकारने दिले पाहिजे की zero tolerance against any abuse, महिला असू दे, पुरुष असू दे, कोणी असू दे, या बाबतीत सरकारी जागेमध्ये किंवा सरकार हे सहन करणार नाही. हा मेसेज माननीय मुख्यमंत्र्यांनी राज्यात देणं गरजेचं आहे.
ताई, वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात ताई.
महिलांची घरातही हॅरेसमेंट होत आहेत आणि कामाच्या ठिकाणी हॅरेसमेंट होताना दिसत आहे. कुठेतरी महिलेची सुरक्षा ही धाब्यावर मारली
हो, अर्थातच ना, या वारंवार गोष्टी होत आहेत. मग हुंडा असू दे किंवा ही घटना असू दे, घटना सगळीकडे दिसत आहेत आपल्याला. आज सकाळीच आदरणीय पवार साहेबांनी आणि मी दोघांनीही तो लेखही वाचला, त्याच्यावर आमची चर्चाही झाली.
निवडणूक चोरण्याचं उत्तम उदाहरण
आणि काँग्रेस पक्ष हा इलेक्शन कमिशनकडेही जाऊन आलेला आहे. ही माहिती इलेक्शन कमिशनकडे दिलेलीही आहे आणि त्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी व्हावी अशी मागणी काँग्रेस पक्षाने केलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही वाट बघतोय की इलेक्शन कमिशनकडून काय उत्तर येईल.
ताई, 10 तारखेला वर्धापन दिन आहे राष्ट्रवादीचा. दोन्ही राष्ट्रवादी वर्धापन दिन साजरा करतायत, तर कसं बघताय ते?
आता कसं काय बघणार, आता कोर्टात केस चालू आहे आणि स्थापना त्या पक्षाची झाली. सगळा 26 वर्षाचा प्रवास हा उभ्या महाराष्ट्र नाही देशाने पाहिलेला आहे. त्यामुळे वेगळं काय त्याच्यात बोलायची गरज मला तरी आता वाटत नाही.
दोन वर्धापन दिन होतात
ताई, मुद्दा असा आहे,
दादांनी एका
ताई.
पवार कुटुंब एकत्र आहे, उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे, म्हणजे घरगुती संबंध आहेत, पण राजकीय दृष्ट्या विभक्त झाले.
ठिकाणी भाषण.
पण आता दोन्ही बहीण भाऊ एकत्र येऊ इच्छितात, तर मधली लोक जी बेरोजगार होणार आहेत त्यांचा विरोध दिसतोय सगळ्या गोष्टींना.
असं नसतं. संघटना ही सगळ्यांच्या मुळे चालते, असं एका व्यक्तीमुळे नाही. संघटनेत प्रत्येक छोटो शेवटचा कार्यकर्ता जो झेंडा घेऊन उभा राहतो तोही तेवढाच महत्वाचा असतो. संघटना ही फक्त नेत्यांमुळे चालतेच, पण त्याबरोबर कार्यकर्ते हा सगळ्यात महत्वाचा आणि त्याच्यातला केंद्रबिंदू असतो. कारण का शेवटी तो लढत असतो, रस्त्यावर झेंडा घेऊन तो उभा असतो आणि त्याच्यामुळे या गोष्टी होत राहतात, लोक बोलत राहतात. त्याच्यामुळे फार आपण ते मनावर घ्यायचं नसतं. आपण का निवडून आलेलो, लोकांची सेवा करण्यासाठी आम्ही निवडून आलेलो आहोत. ती कामात सातत्य ठेवून महाराष्ट्र आणि भारताची सेवा करणं हे आमच्यावर झालेले संस्कार आहेत आणि बारामती लोकसभा मतदारसंघाने याच्यासाठीच मला निवडून दिलेलं आहे. त्यामुळे कामात सातत्य ठेवण्याचा एक प्रांजळ प्रयत्न मी करत असते.
कुणाचा गुन्हा दाखल असलेल्या.
नाही, काही लोक असं म्हणतायत की विशेष करून सुनील तटकरे आणि प्रफुल्लभाई पटेल हे जर दोन्ही पक्ष एकत्र आले तर ते दोघांची जास्त अडचण होईल, म्हणून ते जास्त होऊ देत नाही असंही बोललं जातं.
ते झालं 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 झालं
मला याची माहिती नाही, पण प्रफुल्लभाईंची माझी अनेक वेळा अनेक महत्वाच्या विषयांवर चर्चा होत असते. काही महत्वाचे विषय असतात, ह्याच्यामध्ये मी आजही ऑन रेकॉर्ड हे सांगते की माननीय प्रफुल्लभाईंचे मी मार्गदर्शनही घेते. अनेक वर्ष त्यांनी सरकारमध्येही काम केलेलं आहे, त्याच्यामुळे अनेक इंटरनॅशनल इश्यूज असतात, त्याच्यात अनेक वेळा पार्लमेंटमध्ये त्यांचा खूप मोठा प्रगल्भ अनुभव पार्लमेंटचा राहिलेला आहे. त्याच्यामुळे प्रफुल्लभाईंच्याकडून मी स्वतःही त्यांना अनेक वेळा फोन करते, त्यांचं मार्गदर्शन मी घेत असते. आणि असे अनेक संघटनेतले, मग काँग्रेसमध्ये असेल, आता आनंद शर्माजी आणि मी गेले 11 दिवस आम्ही एकत्र प्रवासात होतो, त्यांचा कॉमर्स मिनिस्ट्रीचा असेल, एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्ट्रीचा असेल, खूप मोठा अनुभव राहिलेला आहे. त्याच्यामुळे या सगळ्या 11 दिवसाच्या दौऱ्यामध्ये आनंद शर्माजी असतील, माझे सहकारी, खरंच विद्वान सगळे सहकारी माझ्याबरोबर होते, मग मनीष तिवारीजी असतील, मुरलीधरनजी असतील, अनुराग ठाकूरजी असतील, कृष्णाजी असतील, या सगळ्या एक टीम म्हणून आम्ही काम करतो. त्याच्यामुळे राजकारणामध्ये एक तर डायलॉग हा असलाच पाहिजे या मताची मी आहे. आणि प्रफुल्लभाईंच्या बद्दल मी आवर्जून उल्लेख करीन की मी त्यांचं पार्लमेंटमध्ये अनेक वेळा पॉलिसीच्या बाबतीत अनेक वेळा मार्गदर्शन घेत असते. आजही
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका,
तटकरेंचं काय? तटकरेंचं काय?
तटकरेंचा माझा बऱ्याच दिवसात भेट नाही, त्यांची भेट माझी पार्लमेंटमध्ये कधीतरी होते, पण त्यांची आणि माझी बऱ्याच दिवसात कुठेच भेट किंवा
कारण ते म्हणतात आमच्याकडून कुठलाही प्रस्ताव नाही, सातत्याने त्यांचं विधान येते.
मला सांगता येणार नाही, कारण का माझं आणि सुनील तटकरे जींचं कुठे गाठी भेटी नाही, कारण का कुठल्या कमिटीमध्ये ते आणि मी एकत्र कुठल्याच कमिटीमध्ये नाही आहोत. त्यामुळे पार्लमेंट जेव्हा सुरू होईल तेव्हाच त्यांच्याशी भेट होईल.
ताई,
काही स्थानिक स्थानिक
एकीकडे
अजितदादांनी काल एका ठिकाणी
स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 3 टप्प्यामध्ये होणार आहे. सत्ताधाऱ्यांना वेळ मिळावा म्हणून हे सगळं केलं जात आहे का? काय वाटतं तुम्हाला?
आता कोर्टाने तर ऑर्डर दिलेली आहे आणि इलेक्शन होणं हे गरजेचं आहे, महाराष्ट्राच्यासाठी आहे, सर्वसामान्य मायबाप जनतेसाठी आहे. त्याच्यामुळे आता लवकरात लवकर ते व्हावं आणि जे कोणी येईल ते निवडून येऊन कामाला लागावं एवढीच सामान्य माणसाची अपेक्षा आहे.
दादा म्हणतात की माझा चेहरा म्हणून पालिकेकडे पाहून सगळ्यांनी काम करावं असं सूचना दिल्यात.
ताई, दादांनी काल एका ठिकाणी
खरंच महायुती वेगळी वेगळी लढेल असं वाटतं का तुम्हाला?
कसं कळेल आता आपल्याला? तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे ना,
ताई
बरं, दोन्ही राष्ट्रवादी तर एकत्र असतील की नाही?
दुसऱ्याच्या घरात कशाला लक्ष घालायचं. ते एक तर आम्ही महाविकास आघाडी म्हणून लढणार सगळी इलेक्शन आणि प्रत्येक जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा कॉर्पोरेशन या सगळ्यांमध्ये स्थानिक लोक निर्णय घेतील, कारण का हे निर्णय आणि हे इलेक्शन कार्यकर्त्यांचं, प्रत्येक पक्षाची इच्छा असते कार्यकर्त्यांना संधी मिळावी. त्याच्यामुळे कार्यकर्ते काय ठरवतील त्याप्रमाणे पुढे आम्ही सगळे एकत्र एकामेकाशी चर्चा करून मार्ग काढत जाऊ टप्प्याटप्प्याने.
ताई दादा काल एका ठिकाणी बोलताना म्हणाले की 10 तारखेला आपला वर्धापन दिन बालेवाडीत होतोय, मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी हजर राहिले पाहिजे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासाठी जिल्हा पातळीवरच्या कार्यकर्त्यांनी तयारीत राहा, महायुतीचे नेते अडचणीत येतील अशी वक्तव्य करू नका, अशा प्रकारचं काल दादांनी मार्गदर्शन केलंय. 10 तारखेला जोरदार शक्ती प्रदर्शन त्यांच्या गटाकडून करण्यात येणार आहे.
तर काय
दोन राष्ट्रवादी त्यांचा वर्धापन दिन खरंच 26वा,
तुमची काय तयारी
शुभेच्छा.
आणि जिल्हा पातळीवर कार्यकर्त्यांना निवडणुकांसाठी तयारी करायला लावली?
अरे लोकशाही आहे, आता त्यांनी काय बोलायचं त्यांनी ठरवायचं ना लोकशाहीमध्ये.
पण ताई खरंच 26वा वर्धापन दिन आहे का त्यांचा राष्ट्रवादीचा?
बरं, ह्यावेळेस वर्धापन दिनाला काय आपलं म्हणजे आपलं
तुमचा आहे का खरा कोणता
हा, त्यांचा खरा कुठला, खरा वर्धापन दिन
काय असणार आहे?
त्यांचा पहिला.
कुठला आहे?
तुमचा सुरुवातीपासून आहे, परंतु ते.
हा.
कोर्टात केस चालू आहे.